हा बनवते ते.
बघा कोको कोक्याची तयारी जोरात चालू आहे, होलो.
नाही दिलीस तर जोरा एक लावी.
त्याच्या हाताजवळ मोठा
हा तुझी घर राहतच नाही आता.
त्याच्या त्या त्या हाताजवळ वाडाची पाना ती खोको करतात म्हणे.
माझी इकडे थांबायच.
आयची पाना घेतल्या तरी अजून.
तर नमस्कार मित्रांनो, आपलं कोकण या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर उद्या आमच्याकडे गवळदेवा, तर आता आम्ही चाललो आहोत तयारी करूसाठी. तर आज आम्ही तिकडे कुळी उकडणार. तर खरा तर गवळदेव राखण्यासाठी असता खास, तर त्यांनी पूर्वी पूर्वीपासून चालू असलेली प्रथा. तर आता उद्या पूजेसाठी तुम्ही नक्कीच यावा. आणि आज मी आज चाललोय कुळी उकडीसाठी. चला तर मग आता जाऊया. तर बघा आता मी तिकडे इलोय गवळदेवाच्या इकडे. तर उद्या पूजेसाठी सक सगळ्यांनी उपस्थित राहावा. सकाळी पूजा, दुपारी जेवण, संध्याकाळी भजना, तसं मोठं आमचा कार्यक्रम होणार आहे उद्याचो. त्यामुळे उद्या सर्वांनी उपस्थित नक्कीच राहा. तर बघा आता इकडे वाळात पण जरा जरा पाणी आटत तिला. आणि बघा ही गवळदेवाच्या जागेवर आता मी इलोय. तर साफसफाई कालच केला नाही त्यांनी, तर मी नव्हतोय. तर आज इकडे कुळीद उकडणार, सगळे इले होत मंडळी, अजून पाटणा येतील थोडेफार, तर त्यांची वाट बघूया आपण. तर बघा इकडे मस्तपैकी चूल पेटली या आणि ह्याच्यात आम्ही कुळीद टाक ठेवलेले आहोत. तर कुळीद आज उकडणार आणि ते सगळ्यांना वाटले जाणार, नंतर तुमका दिसतीलच. बघा कुळीद उकडण्यासाठी पण स्पेशल माणूस ठेवलेला.
पेटत नाही पेटत नाही म्हणून
बघा आता इकडे पहिले दर्शन घेतच होत. बघा इकडे देव. तर आता मी पण जाऊन दर्शन घेतोय.
दर्शन घेतोय आणि काय करतोय? म्हणतो ना तू परत
तर बघा आता इकडे आमचे पुजारी पूजेची तयारी लागले होत, पण त्यांची दुपारात राहिले घराकडे, तर ते आता नाराज झाले होत. बघूया, विसरले.
काय आला देव देवपूजा केली ना, ते धूप लावली थंय राहिलो म्हणतात
हा मग आता कोण आणत?
आमचा बाळा गेलो आता येतो.
आता बघा इकडे पुजाऱ्यान देवपूजा करू सुरुवात केला ना. पहिले आपले सगळे देव धुता, तर आता लवकर पूजा करत आणि सगळी मंडळी तयार हा, कधी पूजा होता बघतच होत.
तुम्ही ना तुम्ही नको बोलले कधी.
बघा झाड पण एकदम मस्त, निसर्ग सौंदर्य आपला कोकण. या ठिकाणी आमचा उद्या गवळ देवाची पूजा होणार.
टाकून दिलं काय बोल बोल काय होता.
बघा इकडे आता मोठे साहेब आपले दर्शन घेतच होत.
कोणा खाली
बघा आता मग
कोणा उद्या
हा
कोणाक बघा.
ये आता काय
बघा दर्शन घेतला.
तू कोण कर
माझं मला
नाही.
तर बघा आता प्रत्येका फुलाला ठेवतो, म्हणजे झाली जवळजवळ पूजा, असं म्हणू काय हरकत नाही.
पंचवीस हजार. अरे पंचवीस केलं.
ये इन्या. तुका पाला हवी कोळप्या
तर बघा झाली पूजा.
होय होय तो स्वतः
होय.
हा हवी आहेत काय?
अरे असला या की
हे काय
तर बघा आता इकडे तर पूजा झाली.
गुळगुळीत होता याला मानी.
पाचशे पाचशे
गेलो ना?
कोयतान
आधी तुळशीत पाणी वत,
हा
नाही बसला ते टायमिंग झाल्या
नंतर बत्ती लाव. पहिला पाणी वत.
गेलो नाही.
बोल तुळशी देवी भ्यो नमः.
हा
मग आहेत ना.
दुसरं पण पाहिजे ना, पुजारी घातला.
काय बोलायचो
पाणी मारतो.
होय
आता उद्या मीटिंग व्हायची ना तेव्हा
तुळशीक लाव.
पण लाव ना तुमच्याकडे मागता कोण
तर बघा इकडे तयारी जोरात चालू आहे.
वडाची
पाना काढला नाही.
काय कोक आता
तर बघा इकडे कुळी तर आता उकाडले असतील आणि तसं इकडे सगळे भेंडीची पानं काढतात.
भेंडीची पानं काढताय.
भेंडीची नाही खरा, वडाची वडाची पानं काढतात.
श्रीराम म्हणता भेंडीची पानं काढतात श्रीराम.
हा. एक खोलो बनवत, खोलो त्याच्यात पाणी घेणार आणि ते पिणार. तर मी यांच्यापेक्षा सगळ्यांपेक्षा हुशार आहे. मी घराकडनंच बॉटल घेऊन येलो हे बघा. तर मी आता ह्याच्यातच वतून घेणार पाणी आणि मस्तपैकी पिणार.
पडली असे.
तर हे बघा वडाच्या झाडावर चढलो.
अरे ये,
हे काही पण काय खाली
अरे ये म्हणून
बघूया कुळी शिजले काय
नाही शिजले अजून, त्याला शिजव होय, त्याला शिजव होय.
नाही, अजून नाही शिजले.
दारमच्या दारमच्या गवळ झालं बघ
हम्म मस्त कड येता, वास पण मस्त सुटलो. गावठी कुळी येतात एकदम भारी.
काय तू?
इकडे चिचेच्या झाडाला सुरेंद्र चढलो. बघा चिचे बघा किती पडले आहेत. मस्तपैकी कुळीत तर उकाडले आहेत. तर वाडे दाखवणार पहिले
लिकेज बनवून दिलं.
देवाक, नंतर वाटणार. आजची प्रसादी हीच खरी.
हीच मजा असा म्हण.
हम्म मजा कसली बघ. कुळी कशासाठी उघडतात काय माहित नाही तुमका.
होळीत कशी देवासाठी
चला आता आता वाटे दाखवूया.
सोडवू नाही होत आता. हे शकत झाला,
चला चला उठा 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 देवाच्या पुढे.
उठा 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 देवाच्या परत ते बसला.
ए, गारे.
पण काय करीन काय करीन.
पोलीस पाटील गेलो
चालू काय
आता इलो नि गेलो तो काय.
कोण
आता वाल्ल्या कोळीच होता ना त्याला
आणि तो हिरो घबरा काय बोलू नको आणि
तो वाल्ल्याचा वाल्ली कृषी कसा
चला आता तर पाणी सोडणार झाला.
हे ह्यो पैसा दे रे नारळ फोडून ते दे. थांबा जरा आधी ते ठेवा.
अरे खैराची काढ तू.
बघा सगळे तयार झाले मस्त पैकी पाना घेऊन.
काय रे काय बोलतो रे?
कसली पाना ती खरं आहे वडाची पाना.
येताळा ठेवलं ठेवतोय काय घबरा जरा धीर घ्या. हे पण तुम्हाला धीर नाही.
धीर नाही
जाऊची लागता
ठेवला ना ते आणला ना.
चुकवायची नसता.
तुझ्यावर विश्वास नाही त्यांचो, काहीतरी गडबड करशी. होय मग मग मग
काय ना हय असलो बट
बस म्हणजे कसं आला देवाची पूजा करायला.
अरे बाका ये बाका लागला.
हो म्हणून आम्ही हे तुका घर बांधू झाला जवळ काय लागला का गावात नाही गेला.
चला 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 गारा घाला.
चला चला
मतलब तो
उभे राहा, उभे राहा, चला या.
चला चला
ए, श्रीयंत्र या, उभे राहा आता. उभे राहा.
चला
उभे राहा. उठ.
जेल कोणते
उठ.
तू काय नाही घेऊन काय नशीब.
हा.
तो नारळ जरा गवळदेव करतो म्हणून तुका नारळ दिला.
गांगेश्वरा पण लागला आता. हा गांगेश्वरा. हा.
उद्या पूजा पण करतो.
बाबा देवा गांगेश्वरा माळोपा धन्या, बाबा उद्या आम्ही आपले सगळं जमवून ओटीनवाडीचा गवळदेव करतो आहे. आणि तुका नारळाची हातभेट म्हणून ठेवलेलो हा, तो तू मान्य करून घे. काय चुकी अपराध झालेलो असलो तरी क्षमा कर, पहिला कर्तव्य आणि याच दे. आणि आपलो गवळदेव उद्या पूजाही हा तर माळोपा त्या ठिकाणी सामीलला उभं राहून आपला
गोपाळ कृष्ण महाराज की जय. गवळदेव घाला आता. आता येता बिता सगळा घ्या आसरा बिसरा.
हा बाबा देवा गवळदेवा समर्था बाबा आता गवळदेवा म्हणून आता उद्या करायचा आहे, त्याबद्दल या नारळाचा फळ तुला ठेवलेलो आहे. तो तू येता बाबा तू सामीलला उभं राहून आसरा तुम्ही समज घेऊन बाळगोपाळ या ठिकाणी सगळे जमलेले आहेत. आपली येडीवागडी तुला हाक मारलेली हा, हाकेला हाक देऊन बाबा उभं राहू. काही चुकी अपराध झालेलो असलो तरी चुकीची गाळण कर आणि समज घे. गेला कर्तव्यकारी याच दे. रखवालीचा मालक रखवाली उभो कर आणि बाबा बरा कर आणि आपला गादी आपला सुखी बाबा.
महाराज की जय.
चला चला नारळ फोडा.
धरफड धरफड.
बरा केला.
खंय गेलो तो खय काय करणार बडखा.
लय वेळ काढताय.
हा.
मामा, हे मामा, बस आता.
बस बस.
बस बसा, लाईनीत बसा सगळ्यांनी. पोरा करकरीत सामाना.
हा
ठेवू नको. होय, तो प्रसाद ठेवू दे, नंतर बाकीचे जर या करू होय त्या गाव दुसऱ्या एका कार्यक्रमात पाठव.
बघा आता इकडे प्रसादी वाटप सुरुवात झाली हा. तर आजची प्रसादी मेन म्हणजे कुळीत, कुळीदाची प्रसादी.
वाडग्या. मारला की पटकन ह्या मारून गेला असला की तो पळत टाकू.
बघा वाटप सुरुवात झाली हा.
हा.
तर बघा सुरुवात झाली आहे इकडे मस्त
येताना भांडी येऊ गई जाग्यावर.
लवकर.
नाही तर भांड्याचे नसणार आहे यात पण काय.
भांडी आहेत पण.
भांडी आता कोणाची आणायची का सगळ्याच्या बघा.
त्याची असतात दरवर्षीची.
आठ वाजेपर्यंत अं, रात्री सगळी दादाच्या थंय अं, एकत्र करूया भांडी किंवा सध्याच्या थंय.
हा तरी चालेल.
सगळ्यांनी खाऊ सुरुवात केला नाही हा. हा.
आमच्या आमच्या दिलेले नाही आहेत, आमचे तोंड हलवले.
हं.
हे कसे बघतात बघा खा- मग तुम्ही खालाच नाही.
बघा आता वाटून झाले एकदा.
आता कोण रावला कोण?
हा, तुमका पण घ्यावा.
मी घेतोय, बा- बाकीचे झाले का?
तुमका घ्यावा.
मी घ्यावा म्हणते आधी.
माझे तिकडे नाही.
अरे मग टाक त्याच्यात.
माझा तिकडे. आता परत पण ना आता.
बघा सगळी गडबड हा.
मी कधी मागत नाही पण तेच बघतोय.
बघा आता सगळे घराकडे चालले प्रसादी घेऊन. हे बघा मी पण माझ्या मनातच कुळीतच. जर तुमका व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट नक्कीच करा, जेणेकरून असे नवीन नवीन तुमका कोकणातले व्हिडिओ बघू भेटतील. हां, संध्याकाळी आता आम्ही चाललो आमंत्रण करूसाठी, तो पण व्हिडिओ भेटत तुमका. चला तर मग आता भेटूया पुढच्या वेळेत, तोपर्यंत टाटा बाय बाय. गणपती बाप्पा मोरया.